Hello everyone, welcome to OOAcademy. बघा, आपल्या सर्वांना माहित आहे की नागपूर मनपामध्ये ANM आणि GNM याची वॅकन्सी आलेली आहे. येणाऱ्या काही कालावधीतच त्यांच्या एक्झाम्स कंडक्ट होतील. तर त्या ANM आणि बऱ्याच महानगरपालिकांमध्ये आता ANM आणि GNM याच्यासाठी वॅकन्सी येणार आहे. फक्त ANM GNM नाही तर DMER, AIIMS आणि नर्सिंग ऑफिसर या सगळ्या एक्झामसाठी बऱ्यापैकी सेम SYLLABUS असतो. तर आता आपण जाणून घेऊया की ANM आणि GNM या टाईपच्या एक्झाम्स क्लिअर करण्यासाठी जी रिक्वायर्ड STRATEGY आहे ती कशी असली पाहिजे. बघा, STRATEGY पाहण्याआधी अकॅडमीमध्ये ANM आणि GNM याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत. बॅचमध्ये त्या बॅच ऑनलाईन, ऑफलाईन आणि मेंटॉरशिप या तीन फॉर्मॅट्समध्ये अवेलेबल आहेत. मेंटॉरशिप बॅचची स्पेशालिटी अशी आहे की यामध्ये तुम्हाला जे SYLLABUS आहे तो तर कव्हर करून दिलाच जाणार आहे, तसेच टेस्ट सिरीज, ई बुक्स, नोट्स या देखील त्याच्यामध्ये इन्क्लूड असणार आहे. पण याची स्पेशालिटी म्हणजेच दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे तुम्हाला एक मेंटॉर प्रोव्हाइड केला जाणार आहे. यामुळे तुम्हाला गायडन्स आणि डायरेक्शन, तुमच्या अभ्यासाला डायरेक्शन देखील मिळणार आहे. बघा, या रिलेटेड जर तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच सॅनिटरी इन्स्पेक्टर याच्यासाठी आणि ANM आणि GNM या दोन्ही पोस्टसाठी ऑफलाईन बॅचेस सुद्धा सुरू आहेत. ऑफलाईन बॅचमध्ये तुम्हाला 1-to-1 guidance provide केला जातो. तसेच तुमची जी काही अभ्यासातली प्रगती असेल ती ट्रॅक करण्यासाठी तुमच्या पॅरेंट्सना देखील ॲप प्रोव्हाइड केला जात आहे. आणि तुमची अशा पद्धतीने तयारी करून घेतली जाणार आहे की तुमचं सिलेक्शन हे झालंच पाहिजे एक्झाममध्ये. तर चला, आता ही ANM आणि GNM ही जी काही एक्झाम आहे आणि ती डिफरंट डिपार्टमेंट थ्रू जी कंडक्ट होते, ती एक्झाम क्लिअर करण्यासाठी जी STRATEGY आहे ती कशा पद्धतीने तुम्ही STRATEGY डिझाईन केली पाहिजे म्हणजे तुमची एक्झाम क्लिअर होईल ते आपण बघूयात. आता बघा, डिटेल SYLLABUS याच्यासाठी काय काय आहे. तर यामध्ये इंग्लिश हा सब्जेक्ट देखील असणार आहे. तर इंग्लिश सब्जेक्टमध्ये काय काय इन्व्हॉल्व आहे, तर त्याच्यामध्ये इंग्लिश ग्रामर इन्व्हॉल्व आहे. तसेच जे एरर फाइंडिंगचे क्वेश्चन असतात अशा टाईपचे क्वेश्चन देखील इंग्लिशमध्ये येतात. मराठीमध्ये तुमचं व्याकरण असेल, समानार्थी विरुद्धार्थी शब्द असतील, म्हणी असतील, वाक्प्रचार असतील, तर हे सगळं मराठीच्या SYLLABUSमध्ये इन्क्लुडेड आहे. जनरल नॉलेजमध्ये करंट अफेअर असेल, जॉग्राफी असेल, पॉलिटी असेल, हिस्ट्री असेल, यासारखे सब्जेक्ट जनरल नॉलेज या टॉपिकच्या अंडर विचारले जातात. लॉजिकल ॲबिलिटीमध्ये तुमचं मॅथमॅटिक्स असेल आणि लॉजिकल रिझनिंग हे दोन्ही टॉपिक ह्या लॉजिकल ॲबिलिटी याच्यामध्ये इन्क्लुडेड आहेत. आणि टेक्निकल सब्जेक्टमध्ये जे नर्सिंगशी रिलेटेड स्पेसिफिक सब्जेक्ट आहे, जसं ॲनाटॉमी असेल, नर्सिंग मॅनेजमेंट हा सब्जेक्ट असेल आणि असे जवळपास 16 सब्जेक्ट हे टेक्निकल सब्जेक्ट्समध्ये इन्क्लुडेड आहेत. त्याच्यामध्ये सोशोलॉजी, सायकोलॉजी, नर्सिंग मॅनेजमेंट असे बरेच सब्जेक्ट याच्यामध्ये येतात. तर हे 16 सब्जेक्ट हे टेक्निकल सब्जेक्ट आहेत. आता तुम्ही म्हणाल की ही एक्झाम क्लिअर करायची असेल तर इतका अभ्यास करावा लागणार आहे का? तर अर्थात तुम्हाला जर गव्हर्नमेंट जॉब हवा असेल आणि जर तुमचं एम असेल की मला गव्हर्नमेंट जॉब पाहिजे किंवा गव्हर्नमेंट पोस्टच हवे असेल तर तुम्हाला या सगळ्याचा अभ्यास करावा लागणार आहे.
एक्झाममध्ये 60 क्वेश्चन्स येतात आणि निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. ठीक आहे, निगेटिव्ह मार्किंग नाहीये या एक्झामसाठी. 60 क्वेश्चन येतात, प्रत्येक क्वेश्चन हा एक मार्काला डिझाईन केलेला असतो. आणि हे जे टेक्निकल सब्जेक्ट आहेत याच्यावरती तुम्हाला थोडा जास्त भर द्यावा लागणार, कारण टेक्निकल सब्जेक्ट तुमचे सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज चेक करण्यासाठी टेक्निकल सब्जेक्टवरती क्वेश्चन डिझाईन केलेले असतात. आता बघूया STRATEGY. स्ट्रॅटेजीमध्ये तुम्हाला पहिल्यांदा काय करावं लागणार आहे, तर जे PYQ म्हणजेच प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन पेपर आहेत, जे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर्स तुम्हाला जर मिळाले किंवा प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्सची PDF वगैरे तुम्हाला जर अवेलेबल झाली तर ते जाऊन चेक करा की प्रिव्हियस इयरमध्ये या एक्झामसाठी कशा टाईपचे क्वेश्चन विचारले गेले होते, कोणत्या सब्जेक्टवरती जास्त क्वेश्चन विचारले जात आहेत, त्याच्यावरून तुम्हाला कळेल की कोणता सब्जेक्ट इम्पॉर्टंट आहे आणि कोणत्या सब्जेक्टला वेटेज किती जास्त आहे. त्याच्यावरून तुम्ही अनालिसिस करा की कोणता सब्जेक्ट इम्पॉर्टंट आहे आणि कोणत्या सब्जेक्टला तुम्हाला जास्त वेळ द्यायचा आहे. त्यानंतर जेव्हा आपण PYQ analysis करतो त्याच्यानंतर आपल्याला समजतं की सिलेबसमधला इम्पॉर्टंट टॉपिक कोणता आहे. त्यानंतर तुम्ही डिटेल सिलेबसची लिस्ट बघा. डिटेल सिलेबस लिस्टवरती ऑलरेडी व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो चॅनलवरती अवेलेबल देखील आहे. OOAcademyच्या मेन चॅनलवरती ANM GNM साठी जो सिलेबस आहे त्याच्यावरती व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. तर पहिले PYQ analysis केल्यानंतर तुम्ही सिलेबस बघा, त्याच्यानंतर डिसाईड करा की कोणता सब्जेक्ट इम्पॉर्टंट आहे, कोणत्या सब्जेक्टला किती वेटेज आहे, त्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही स्टडी करायला सुरू करा. ठीक आहे. आता एवढे 16 तुमचे टेक्निकल सब्जेक्ट असतील तर तुम्हाला गायडन्सची डेफिनेटली गरज पडणार आहे. त्यामुळे तुम्हाला जो गायडन्स आहे त्याच्यासाठी अकॅडमीमध्ये बॅचेस डिझाईन केलेल्या आहेत. या बॅचेसमध्ये ऑनलाईन बॅच, ऑफलाईन बॅच आणि मेंटॉरशिप बॅच अशा 3 टाईपच्या बॅचेस आहेत. असंही होऊ शकतंय की तुम्ही बऱ्याच वर्षांपासून अभ्यास करत आहात, तुमचा अभ्यास पूर्ण झालेला आहे, पण काही मार्कास्तव तुमचं सिलेक्शन होत नाहीये. याचा अर्थ असा होतो की तुम्हाला फक्त डायरेक्शनची कमी आहे. तर जी मेंटॉरशिप बॅच आहे ती त्याच्यासाठीच डिझाईन केलेली आहे. तुमची STRATEGY तुम्हाला तुमचे जे मेंटॉर असतील ते डिझाईन करून देतील, ते तुम्हाला सांगतील की तुम्ही कोणत्या सब्जेक्टमध्ये वीक आहात तुमचे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा PYQ syllabus बघता, अभ्यास करता, त्याच्यानंतर तुम्हाला टेस्ट सिरीज देखील सॉल्व्ह करायचे आहेत, कारण तुमच्या टेस्ट सिरीजवरूनच समजतं की तुमचा कोणता सब्जेक्ट वीक आहे. आणि तुमच्या मेंटॉर्सचं काम देखील तेच राहणार आहे की तुमचा जो वीक सब्जेक्ट आहे त्याचं व्यवस्थित तुमच्याकडून प्रिपरेशन करून घेणं, म्हणजे तुम्हाला एक्झाम देताना त्यामध्ये परत अडचण नाही आली पाहिजे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही STRATEGY डिझाईन केली. पहिल्यांदा तुम्ही PYQ plus syllabus check करा, त्याच्यानंतर पहा, त्याच्यानंतर तुम्ही सब्जेक्ट्सची प्रायोरिटी डिसाईड करा.
की कोणत्या सब्जेक्ट तुम्ही किती दिवसांमध्ये कव्हर करणार आहे, कोणत्या सब्जेक्टला जास्त इम्पॉर्टन्स द्यायचा, कोणत्या सब्जेक्टला कमी इम्पॉर्टन्स द्यायचा. हे बघा, एखादा जर सब्जेक्ट फार कमी मार्कांसाठी किंवा फार कमी क्वेश्चन त्यावरचे विचारले जात असतील तर तुम्ही त्याला कमी वेळ देणंच अपेक्षित आहे. कारण अशा सब्जेक्टला जर तुम्ही जास्त वेळ दिला तर ज्या सब्जेक्टवरती जास्त क्वेश्चन विचारले जाणार आहेत त्याच्यासाठी तुम्हाला वेळ कमी पडेल. त्याच्यामुळे सब्जेक्टची प्रायोरिटी ठरवा, त्याच्या अकॉर्डिंगली किती दिवसांमध्ये किती सब्जेक्ट तुम्ही कव्हर करणार आहात हे डिसाईड करा आणि तुमचा अभ्यास झाल्यानंतर तो तुम्ही प्रॉपर ट्रॅकवरती आहात की नाही हे चेक करण्यासाठी टेस्ट सिरीज दिलेले असतात. टेस्ट सिरीजचे क्वेश्चन सॉल्व्ह केल्यानंतर तुमच्या लक्षात येतं की तुम्ही जो स्टडी केलेला होता तो एक्झाम ओरिएंटेड होता की नव्हता. मग टेस्ट सिरीज सॉल्व्ह केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की तुमचे किती तुमची प्रिपरेशन कोणत्या लेवलला आहे, तुम्हाला आणखी किती इम्प्रूव्हमेंटची गरज आहे. त्यामुळे टेस्ट सिरीज स्किप करू नका. बघा, अकॅडमीमध्ये टेस्ट सिरीज देखील अवेलेबल आहेत आणि नोट्स तुमचे जे टेक्निकल सब्जेक्टचे नोट्स आहेत ते देखील तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात तुम्ही जर बॅच परचेस केली तर. बघा, तर अशा पद्धतीने PYQ plus syllabus, त्याच्यानंतर सब्जेक्ट प्रायोरिटी, त्याच्यानंतर स्टडी करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला टेस्ट सिरीज द्यायची आहे. टेस्ट सिरीज तुम्ही सॉल्व्ह केल्या की तुम्हाला समजणार की एक्झाममध्ये तुम्ही कोणता सब्जेक्ट प्रायोरिटीवरती ठेवायला पाहिजे आणि एक्झाममध्ये कोणत्या सब्जेक्टवरती जास्त प्रमाणात क्वेश्चन विचारले जात आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जर सिस्टमॅटिक पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर तुमची ही ANM आणि GNM ची एक्झाम नक्कीच 2025 या वर्षामध्ये क्लिअर होऊन जाईल आणि एक गव्हर्नमेंट पोस्ट तुमच्या हातामध्ये येऊ शकते. जर व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जर ही STRATEGY आवडली असेल तर नक्की तुमच्या जे काही फ्रेंड्स असतील जे एक्झामसाठी प्रिपेअर करत असतील त्यांच्यापर्यंत पण ही STRATEGY पोहोचवा. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या ANM GNM ची एक्झाम तसेच स्वच्छता निरीक्षक आणि इतर जी सिव्हिल इंजिनिअरिंगच्या पण ज्या इतर काही पोस्ट आहेत त्याच्यासाठी देखील अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत. जर तुमचे कोणी फ्रेंड्स त्यासाठी प्रिपेअर करत असतील तर त्यांच्यापर्यंत पण ही इन्फॉर्मेशन पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इन्फॉर्मेशन शेअर करा. Thank you.